तर आई, कशी झाली वारी तुझी?
चांगली झाली.
किती वर्ष झालं तू वारी करते आता?
आता किती झालं, बारा वर्ष.
बारा वर्ष झालं वारी करते पायी. मग वारीला गेल्यावर घरच्यांची आठवण बिठवण, पोरांची?
होती की.
कोणाची? दुयाची त्यांची?
दुर्याची होती, सोयाबीची होती.
आणि नवऱ्याची, दादाची?
दादाची बी.
दररोज. मग दादाला फोन का नव्हती करीत?
अरे फोनला तिथं रेंजच नसेल.
तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या दिवसाची सुरुवात पण सिमेंट पासूनच झालती. पण आज सिमेंट आणाय मी नव्हतो गेलो, तर गाडी घरी आलती, कारण की आज एक दोन नाही तर पंधरा गुणी लागणार होत्या. तर आज बांधकामासाठी पंधरा गुणी मागवल्या होत्या आणि गुण येऊन इथं पडलेत आणि पावसाने यायला सुरू केले. आता लवकरात लवकर ह्याला वरती यायला लागेल, नाही तर अख्ख्या गुणी बेसत्या. तर मी यांना गोण्या उचलून देतोय आणि ती दोघं जण बाई जण वाहते ते. तर गोण्या वाहून अवतार एकदम भिकारेगत झालता. मग सगळ्यात आधी अवतार नीट केला आणि मग गेलो आपण शाळेत. आणि आपण शाळेत आलतो कायसाठी, तर ह्या माकडासाठी. भावाच्या पिल्लाचे आहे ना जुनी कपडे बारीक झालेत, म्हणूनच त्याला नवीन कपडे घ्यायचेत. पण आता कपडे घ्यायला कुठं दुकानात किंवा शिवायला टाकायला जायला लागत नाही, तर शाळेतच भेटायच्यात. मग त्याच्या शाळेत वरती कपडे भेटणार होती, मग तीच जायचं, त्याचं माप बी बघायचं होतं, नवीन कपडे घ्यायची होती.
किती मापाचं आहे, मोठं आहे?
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
इन मध्ये बसेल का ते? पॅन्ट बघू दे, वर कर हात. कमरेला थोडी पॅन्ट बारीक पाहिजे ना तुझी.
घरी करू की आपण?
नाही, पंधराची त्याची हाईट आहे ना, पंधराची बसणार.
हा.
घरी स्टेपनर मारायचं दोन दुया.
का फेविकॉल लावायचा? नाही, खालीच यायची नाही पॅन्ट.
चिटकून टाकायची एकदा केली की.
चालतंय. ओ भाऊजी, करा कोंडा भाऊला फोन.
बेल्ट बेल्ट कशाला करू, कुठं आहे की यांना कुठं न्यावं का नाही बरं? फेक फेक फेक.
कसं काय हलवायचो?
हा भारी. तर डोळ्याचा शर्ट घेऊन झालाय. हे दारा, हे दारा, आणि तुझा आता वर्गात जाऊन बस. झालंय तू इथलं काम, तू वर्गात जाऊन बस. तू झालंय काम, तू वर्गात जाऊन बस. जा की वर्गात बस. तर हे गुबाड आता म्हणते शाळेत नाही जायचं, आमचं घरी यायचंय. ऐ वर्गात बसायचं, घरी यायचं?
हो.
होय, घरी यायचं का वर्गात जायचंय?
ते शाळेत बसायचं कुठे घरी यायचं का?
हा
वर्गात बसायचं.
चल सरांना म्हणावं मी घरी जातो. चल चल ना, सरांना म्हणावं मी घरी जातो.
चल विचार. मी विचारू का तू विचारशील? काय विचारू? मोठ्याने सांग मग मी.
मोठ्याने सांग मग वहिनी विचारेल.
मोठ्याने सांग मग मी. कुठं?
नाही नाही, सरांना काय सांगू आम्ही?
मोठ्याने सांग मग मी सांगते सरांना.
ए तू एक कर, तिथे गेला माझं सर आवले डोकं दुखायला लागले, मी घरी जाऊ का?
असं म्हणशील का?
हा म्हणशील का?
काय पोटात दुखतंय का?
<laughs> काय कर, तुला शाळेत थांबायचं घरी यायचं?
हा कुठं?
हा
घरी यायचं.
मोठ्याने बोल, इकडे बघ, माय का बघून बोल, काय म्हणायचं तुला? शाळेत थांबायचं घरी यायचं? जा जमणार नाही, वर्गात बसायचं, अभ्यास करायचा, गुरं नाही वळायचे आपल्याला.
मोठ्याने सांग मग तरच कौट बघा भाऊजी किती.
हा, वर्गात बसायचे, चला वर्गात बसायचे, चला.
हो भाऊजी, कौट बघा ना किती.
तर अशा आमची घरातली घुबडी पोरे आता म्हणते घरी यायचे, रडायचे नाटक करायला लागलाय. जमणार नाही भाऊ, जमणार नाही. तुझी मम्मी म्हणली तरी मी तुला नेणार नाही, तुला शाळा शिकायची. तर अशारित्या आमचं भावाचं पिल्लू रडायला लागले आणि ते कायसाठी तर म्हणते त्याला घरीच यायचंय, वर्गात बसायचं नाही. मी पण जाऊ बारीक होतो ना, आमचे पप्पा पिप्पा शाळेत आले की मला पण असंच वाटायचं की मला घरी घेऊन जाऊ. तुमच्या संग पण असं व्हायचं का नाही ते तर कमेंट बॉक्समध्ये सांगाच. त्याच्याबरोबर तुमच्या घरातली पोरं पण असं करतात का नाही ते पण नक्की सांगा. मी व्हिडिओ काय म्हणला काय मग त्याला सांग ना म्हणा खेळायला भेटणार, नको जाऊ.
खेळायला भेट नंतरून खेळायला भेटणार आहे. खेळायला भेटणार आहे.
हा, थोड्याच वेळ शिकायचं मग खेळायलाही.
ए बघ ती पोर.
उतरा त्याला, उतरा तुम्ही सांगा म्हणा उतर खाली.
चल खाऊ, उतर खाली.
ह्या पिल्लांना शिकवायची तर आम्हाला शाळा नाही तर शाळा सोडते आणि बैलगाडा गाडा गाडा करते. म्हणल्या यांना कसल्या परिस्थितीत घरी न्यायचं नाही, शाळा शिकवायची म्हणून याला बळच शाळेत ठेवलं. नाही ऐकलं महिन्यानी म्हणून एक कानफडीत ठेवून दिली, पण पोरगा मग शाळेत जाऊन बसलं. तर जवळ वहिनी प्रेमाने जागत होत्या, तोवर काय त्याने ऐकलं नाही.
धरून बाई.
एका सटक्यात लगेच ऐकलं, वर्गात जाऊन बसलाय.
रट्ट्याचा मार कळतो त्यांना.
हा, आमच्या घरातल्या पोरांना मारल्याशिवाय कळत नाही. लोक म्हणतात मारा नाही, पण आमच्या ऐकतच नाही मारल्याशिवाय. हिला तर लय आणलेलं आहे बारक्यापणी. <laughs> तर तिकून आम्ही हॉटेलवरती इथं मिसळपाव खायला थांबलो होतो. वहिनी बिल भरणार होत्या, पण आता म्हणतात पैसे नाही. मग वहिनी तुम्ही आता काय करणार आहे?
भांडी घासणार.
म्हणा त्यांना भांडी घासते.
हो, मी भांडी घासते.
तर आई पंढरपूरवरून आलीत आणि येताना डोळ्याला गाडी घेऊन आलीत.
तर आईने ना गाडी आणली, आईने गाडी आणली.
कोणी? अयो, पर्पल कलर आहे काय?
आणि हे बघ,
तुला काय आणले?
हे बघ, हे बघ,
काय पाईंजान?
अजून अजून वेदू, अजून
उई, पायजान आणलं होय. <laughs>
वेदू, अजून वस्तू दाखव.
आणलं चांदीचं.
अजून काय काय आणलंय? तशी नाही उघडायची गाडी तर काय अशी ओपनिंग करायची नाही का?
ए, अशी उघडायची.
असं डायरेक्ट पकडायचं. उघडली का?
चांदीचं पायदान, क्लिपा, बेल्ट.
वा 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 वा.
मागच्या वर्षी तर दोन दोन गळ्यातले आणलेले.
थांब, त्याची गाडी चालवून बघू त्याला. ए, बसून चालव ना तू या गाडीत, बसून चालव, बस गाडीत बस.
चालवी.
आणि मागे शेत चालतच आहे मागचं टायर.
ते ऑटोमॅटिक आहे, गॅरेजला न्यायला लागेल त्याला. आपण अजून आईला भेटायला नाही गेलो.
ए, गाडी बस ना, गाडी बस ना.
थोड्या वेळ जाऊन आईला भेटू, कशी झाली तिची पंढरपूरची वारीची दुसरी.
आता बघा मम्मी, मला गाडी दीड लाख रुपये, दीड लाख रुपये.
कितीची गाडी आहे तुरे? कितीची? दीड लाख रुपये.
हा, दीड लाख, दीड लाख.
दीड लाख का दीड लाख? दीड लाख रुपयाची गाडी आहे का? दीड लाख मध्ये शून्य किती असतात?
सहा
सहा शून्य असतात. एक पाच, ऐक ना, एक पाच, अय मेंटल, सहा शून्य, पाच शून्य, पाच शून्य आणि एक आकडा.
लाख मध्ये सहा शून्य असं, सहा सहा सात हजार, सहा हजार
हा वेदू, पा पाच आकडा येत नाही त्यात.
म्हणजे
दीड लाख म्हणल्यावर तो
इकडे बघ, दीड लाख रुपये इकडे बघ, एक दीड लाख रुपयात एक आकडा आला,
एक लाख, एक
पाचचा आकडा आला.
एकचा आकडा आला आणि पाचचा आकडा मग आला, मग किती शून्य उरलं? सहा पैकी दोन गेले हो.
अं, दोन.
चार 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 चार.
बाळा तू ग- बैल ऐक ना, आपण अजून पाच बैल वाढू,
चार.
आपलं चार चार.
आपण अजून पाच बैल वाढू आणि आता डवारांना चांगलं मार्केट आहे, मग तुला डवार पाळायचं, तू बिझनेस टाक.
अयो कोण आले आता?
हा इकडून कोण आले? हा डवाराचा बिझनेस करतो, नात करते का नुसतं एवढंच कर.
हॉटेल बाकी.
हा नाही नाही, हॉटेल अश्विनी, हॉटेल अश्विनी. काय आहे, काय आहे?
टिरी.
टिरी, स्टेअरिंग, स्टेअरिंग, टिरी नाही.
टेरिंग.
वहिनी हे काय म्हणते, गाडीला टिरिंग पण आहे. ते गाडीला टिरी पण
यायला लागतंय.
हे म्हणते यार त्या गाडीला टिरी पण आहे. अरे स्टेअरिंग काय? हा ओके ओके. तर आई आलेली आहे पंढरपूर. आई मला पाय पडू दे का, जवळ आहे का जरा? आई आई आई
अरे तू जवळ जायचं असतं, आईने नसतं यायचं त्या जवळ, कळलं का?
आई पंढरपूरवरून आलीत, आईच्या पाया पडू द्या.
तरी ठेव.
ओम नम शिवाय. दर्शन करून घ्या, पंढरपूरवरून आलीत आमची आई.
पडके.
अरे तुला माळ बघत होते पण त्या माळाच मला पटाना लय सुंदर.
हा मग काहीतरी घेऊन यायचं ना, काहीच नाही आणलं तुम्हाला.
काय?
गाडी आणली गाडी.
कुठे गाडी पण नाही आणली.
हो गाडी, अंकलला गाडी दाखव.
अरे हे पडल, हे पडल.
हा मला काय आणलं खरं सांग.
हो ओमकार भाऊ गाडी.
हे काय गाडी?
हा गाडी आणली मला, खरं सांग काय घेऊन आली? तर आई म्हणते मला पंढरपूरवरून आणली आणि ही गाडी घेऊन आली.
हे बघ, हे बघ.
काय आणलं आई मला पंढरपूरवरून?
काहीच नाही आणलं बाबा.
का नाही आणलं काहीच?
काय मला तुला माळ बघत होते पण ते माळ अशा बारीक मण्याची माळच गावाना.
ह्यो, ह्यो, ही रुद्राक्ष घे आणि त्याची माळ शिव.
मी बारीक मानाची माळ घालतो का?
मग हा, तो आता
माई माळ बघ केवढी, कुठं गेली
तर ह्याच्यामधलं एक मोती पण पाहू
घातला.
आता हिला माळ कुठं गेली?
तुला. बघ, बघ, तोडली मी माळ.
हे बघ माई माळ.
तर एवढी अशी लाव, योगी इथं लाव अशी.
बघ त्याच्यातला मणी.
ए ऐकच झाली वारी,
चांगली झाली.
पायी बी दुखात्यात का नाही?
मग दुखात्यात बाबा, मग दुखात्यात रे.
हा करमत आहे का आता इकडे घरी आल्यावर का तिकडे जाऊ वाटते परत?
बुच लागत ना, बुच बुच लागत रे.
हा बुच बुच लागत. दादाची आठवण आली का नाही वारीला गेल्यावर?
मग
हा
वाटाणे चालता चालता नाकच नळे यायचं होतं.
नातच नाही म्हणत मी, नवऱ्याची म्हणते दादाची आठवण आली का नाही?
काय यायचं तेव्हा आठवण
<laughs> हा मग ऐक एकदाच खरं सांग, दादाची आठवण रातची बी पण आठवण यायची का नाही दादाची?
वाटाणे. ए फोन फोनच लागत नसत तिथं. हा मग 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 आला.
यायची ना? हा दररोज यायची का? तर आई वारीवरून आलीत, आईची वारी बिरी सगळी चांगली झालीत. आता आईला हे जाऊ द्या, दाढी कशी वाटते सांगा, मिशा विषय ओके वाटते का कापू बिपू?
आई जरा मोठं आणायचं ना.
आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या घरातलं कोण वारीला गेलं का नाही ते पण नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.